बळसाण्यात धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची सापळा कारवाई, पोलीस पाटील रंगेहात अटक. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात बळसाणे गावाचा पोलीस पाटील आनंदा भटा पाटील याला लाच घेताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. तक्रारदाराच्या पत्नीने निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून त्याचा तपास लवकर पूर्ण व्हावा यासाठी पाटील यांनी 10,000 रुपये लाच मागितल्याची तक्रार धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. 15 एप्रिल रोजी पडताळणी करताना पोलीस पाटील यांनी 8,000 रुपये स्वीकारण्याचे मान्य केले होते. 6 मे रोजी बळसाणे येथे सापळा टाकून पाटील यांनी तक्रारदाराकडून 2,000 रुपयांचा पहिला हप्ता पंचांसमक्ष घेतला, तेव्हा धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात अटक केले. पोलीस निरीक्षक पंकज शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथक आणि पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या देखरेखीखाली ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक परिक्षेत्राच्या मार्गदर्शनात पार पडली. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.